सोलापूरात इलेक्शन ड्युटी नाकारणाऱ्या आठशे बहात्तर कर्मचाऱ्यांना नोटिसा. विधानसभा निवडणुकीसाठी एकोणीस हजार कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली असून प्रत्येकाला इलेक्शन ड्युटी संदर्भातील आदेश पाठवण्यात आले. तरी पण पहिल्या प्रशिक्षणाला जवळपास दोन हजार कर्मचाऱ्यांनी दांडी मारली, तर दुसऱ्या प्रशिक्षणाला तरी येतील अशी आशा होती, पण जवळपास एक हजार कर्मचारी दुसऱ्या प्रशिक्षणालाही गैरहजर राहिले. त्यातील तब्बल आठशे बहात्तर जणांना नोटिसा बजावण्यात आल्या असून खुलासा असमाधानकारक असल्यास त्यांच्यावर फौजदारी कारवाई केली जाणार आहे, त्यांच्यावर गुन्हेही दाखल केली जातील असा इशारा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिला आहे. जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघातील तीन हजार सातशे तेवीस मतदान केंद्रे असून प्रत्येक केंद्रावर किमान चार कर्मचारी लागणार आहेत. जिल्हा प्रशासनाने विविध विभागातील एकोणीस हजार कर्मचाऱ्यांना इलेक्शन ड्युटी दिली असून त्यातील काहींची ड्युटी अडचणींमुळे रद्द करण्यात आली आहे, तर काहींना दोन तीन ठिकाणी ड्युटी आली असून त्यात काही जण निवृत्त कर्मचारी पण आहेत. दरम्यान आता दुसरे प्रशिक्षण पार पाडल्यानंतर त्या कर्मचाऱ्यांचे मतदानापूर्वी शेवटचे प्रशिक्षण होणार आहे.